Turbhe Bonsari गाव शिवसेना शिंदे गटाचे युवा नेतृत्व मान्यवर श्री महेश कुलकर्णी यांच्या वाढदिवसानिमित्त नऊ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेनऊ ते दोन वाजेपर्यंत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना शिंदे गटाचे शाखा प्रमुख विलास घोरपडे, विभाग प्रमुख रमेश मोरे, बोनसारी गावाचे समाजसेवक प्रवीण गवई यांच्या नेतृत्वाखाली हे उपक्रम या गावात पहिल्यांदाच राबविण्यात आले आले होते. याचसोबत मिलन दास, राजू मोडके, हितेश जाधव, सूर्यकांत धावडे, आसिफ मते खान, सुनील इंगळे यांचीही उपस्थिती होती. या शिबिरामध्ये उपक्रमाला आढावा देण्यासाठी डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलचे नितीन यशवंते, विविध श्रेणीतील डॉक्टर्स मोफत तपासणी करण्याकरिता उपस्थित होते. या शिबिरामध्ये जास्त संख्येत लोकांनी उपस्थित राहून आपली मोफत तपासणी करून घेतले.
माहिती आहे का, आपल्या एरियामध्ये एम I D C भरपूर आहे आणि पहिलं खदानी चालू होत्या, त्यावेळेसचे भरपूर अ, श्वासाचे म्हणजे खदान काम लोक आहे. हे खदान कामगार का असल्यामुळं खदानीत जात असताना जेव्हा यांच्या खरं गरज होती यांना, त्यावेळेस ते लोक खदानीत काम करत असताना त्या श्वासामध्ये अम, धूळ माती याचा त्रास होऊन ते लोक आता वयोवृद्ध झालेले आहेत आणि वयोवृद्ध लोकांना ह्या वय उतरत्या वयामध्ये हे श्वासाची तकलीफ खूप जास्त वाढते. त्याच्यासाठी आम्ही अ, माननीय आमचे कार्यसम्राट नगरसेवक सुरेशजी कुलकर्णी साहेब यांचे सुपुत्र, अ, युवा नेता आणि आमच्यासाठी तरुणांसाठी प्रेरणादायी असणारे अ, महेशदादा कुलकर्णी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही आरोग्य शिबिर मोफत. इथं लोकांसाठी काय असतं माहिती आहे का, गोरगरीब लोक आहेत, रोज हातावरचे पोट भरून खाणारे लोक आहेत आणि ह्या लोकांना अ, दवाखाना दवाखान्यापर्यंत जाण्यासाठी सुखसुविधा अवेलेबल करून देणं हे आम्हाला असं थोडंसं जाणवलं. ते आम्ही दादाचं बड्डेचं औचित्य साधून आणि इथं आपण कॅम्प लावला आहे. त्या कॅम्पमध्ये भरपूर जणांनी सहभाग घेतला. वर्किंग डे असल्यामुळं काही लोकांचा अजून सहभाग होणं बाकी आहे. येतील जवळजवळ आता मला वाटते एक अ, दोनशे ते तीनशे लोकांचा इथं चेकअप झालेला आहे. आ, भरपूर लोक येत राहतील, करत राहतील. आम्ही दादांच्या वाढदिवसानिमित्त अ, अजून लोकांना अजून नवीन नवीन अ, योजना त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतोय. आदरणीय शिंदे साहेबांच्या शाखेच्या वतीनं आम्ही शिवसेनेचं काम करत असताना अ, शिंदे साहेबांचंही खूप अ, चांगलं काम चालू आहे. त्याच पद्धतीनं शिंदे साहेबांनी सांगितले की मुख्यमंत्री ते शाखा प्रमुख असा डायरेक्ट संवाद असला पाहिजे आणि काम करण्याची टॅक ही न्यूजवाल्यापर्यंत गेली पाहिजे, न्यूजवाल्यापासून जनजनतेच्या घरापर्यंत गेली पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही डोर डोरपर्यंत जाऊन जनजागृती करून हा कार्यक्रम आज यशस्वी पार पडतोय आणि याच्यासाठी आम्हाला कुलकर्णी साहेब हे प्रेरणादायी आहेत. अ, महेशदादा यांचं युवा नेतृत्व आम्हाला अ, लाजवण्यासारखं एकदम तडून तडफदार भेटलेलं आहे. फक्त महेशदादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बाकी सगळं काही आमचं कामाच्या संदर्भात सगळं व्यवस्थित चालू आहे.
माझं नाव विलास सुरेश घोरपडे, स्थानिक शाखा प्रमुख.
आमच्या या बोनसरी गावामध्ये आमचे स्थानिक नगरसेवक, आमच्या बोनसरीच्या विकासाचे शिल्पकार सुरेशजी कुलकर्णी साहेब यांच्या मुलाचा म्हणजेच आमचे महेशदादा कुलकर्णी यांचा वाढदिवस आज आम्ही या ठिकाणी साजरा करतो आहे. तर आमचं प्राथमिकता अशी होती की वाढदिवसाचं निमित्त साधून व्यर्थ खर्च न करता ते मानवाच्या कल्याणाकरता आणि उपचाराकरता तो तिथे साजरा झाला पाहिजे या भावनेतून आम्ही या ठिकाणी साहेबांच्या निर्देशनात आणून दिलं आणि त्या साहेबांनी आम्हाला या आरोग्य शिबिराची व्यवस्था करून दिली. आणि आज आमच्या परिसरामध्ये बहुतेक लोक हे कष्टकरी कामगार आहे आणि त्यांच्या धकाधकीच्या रोजच्या जीवनात त्यांना उपचारासाठी चांगल्या सुविधा उपलब्ध होत नाही. आज या महेशदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आरोग्य तपासणीची श सुविधा साहेबांनी या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि संपूर्ण परिसरामध्ये खऱ्या अर्थानं आज आनंदाचं वातावरण आहे. आणि ध्येय आणि उद्दिष्ट एकच होतं की या, या ठिकाणी मानवसेवा हीच ईश्वर सेवेला प्राधान्य आहे या भावनेतून हा सगळा कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित झालेला आहे. आणि आम्ही प्रचंड खुश आहोत की या ठिकाणी आम्हाला सुरेश कुलकर्णी साहेबांसारखे नगरसेवक मिळालेले आहे की जे लोकांच्या कल्याणासाठी अहोरात्र झटतात. खरंच आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो आणि त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं असे असंख्य कार्यक्रम आम्ही घेऊ अशी आम्हाला इथून ऊर्जा मिळते.
मध्ये आपण doctor D Y Patil hospital Nerul जे आहे त्यांच्यातर्फे आपण हा हेल्थ चेकअप कॅम्प घेतलेला आहे. याच्यामध्ये आता सकाळी जवळजवळ साडेदहा वाजता चालू झाला, आतापर्यंत एकशे पंच्याहत्तर लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि इथून पुढे अजून पेशंट येतच राहतात. बरेच लोक कामाला इथे कामगार असल्यामुळे, कामगार वस्ती असल्यामुळे बरेच लोक त्यांचं काम सुटल्यावर कधी मध्ये मधल्या वेळेत असे येणार आहे. तर शक्यतो तीन साडेतीनशे लोक येईल असा अंदाज आहे. आमच्या इथे असं एक प्रयोजन आहे की जे महेश कुलकर्णी आहे, कुलकर्णी साहेबांचे सुपुत्र आहेत आणि युवा कार्यकर्ते आहेत, बरंच युवकांमध्ये त्यांचं चांगलं स्थान आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्याला एक सांगितलं की इथे कॅम्प घ्या. तर आम्ही कॅम्प घेतला, कॅम्पला पण चांगला प्रतिसाद मिळतोय. आम्ही आमच्या डॉक्टरची पूर्ण टीम आलेली आहे. इथे लहान मुलांचे डॉक्टर आहेत, मोठ्या माणसाचे डॉक्टर डॉक्टर आहेत, आर्थोचे डॉक्टर आहेत, जेरेटिक आहे, फॅमिली मेडिसिन आहे, स्किनचे डॉक्टर आहे, ऑप्थलचे डॉक्टर आहे. हे सगळे डॉक्टर इथे बघत असताना पेशंटला की जे रुग्णांना समजा गायनॅक प्रॉब्लेम आहे, बरेच महिला आहेत की त्या महिला सांगायला लाजतात की त्यांना काय प्रॉब्लेम आहे, तर असे डॉक्टर आमच्याकडे आहेत आणि असे पेशंटही इथे आहेत. त्यांना आम्ही इथे ट्रीटमेंट करून प्राथमिक व ऑपरेशनसाठी डी वाय पाटील हॉस्पिटलला बोलवलेलं
अ, साहेब, अ, आता आतापर्यंत अ, स्लम एरिया आहे, अ, आतापर्यंत तुम्हाला जे रुग्ण सापडतात आहे ते कसे आणि क- जास्तीत जास्त कसं आहे?
आहे. हां, इथला मेन प्रॉब्लेम काय आहे की इथे धुळीचं साम्राज्य जास्त आहे.
अ, त्यामुळे काय होतं आणि बरेच M I D C area असल्यामुळे आणि धूळ वगैरे असल्यामुळे श्वसनाचे विकार जे आहेत, श्वसनाचे, श्वास घ्यायला त्रास होतो, टी बी किंवा पाणी होणं असे आजाराचे पेशंट बरेच आहेत. कॅटरेक्टचे पेशंट हे बरेच आहेत इथे, जे मोतीबिंदू वगैरे होते.
चालेल, आपलं नाव सांग.
अ, मी नितीन यशवंत आहे, M H W D Y Patil hospital.
Okay, क्या कहेंगे जो आरो- आरोग्य शिविर, हाँ चलेगा, मराठी बोलो आप. क्या कहेंगे, आरोग्य शिविर जो रखा गया है उससे आपको क्या फायदा मिला है और आपको आपने क्या क्या यहाँ पे टेस्ट करवाया?
ते आमच्या नगरसेवकच्या थ्रू आम्हाला सगळं काही इथं सुविधा आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. सगळं काय हे सुविधा वगैरे त्यांनाच केलेलं आहे. त्यांचा सगळ्या लेडीजला लाभ आहे.
नाव काय तुमचं?
सांगायचं.
व्हिडिओ जर्नलिस्ट समीर खान सोबत मुस्कान मकानदारची रिपोर्ट, भारत न्यूज.